म्हणजे तुम्हाला पहिले पाच सहा करेपर्यंत काही जास्त खर्च नाही आणि ट्रॅव्हलिंग पण नाही. पण आता इथून पुढचा जो टप्पा आहे तो सगळ्यात मोठा आहे. मेरे को लग रहा है पीछे से आगे से मिल मिल सकता है.
हाँ, स्टोरेज काफी मिलेगा। अगर तो we also do automatic transmission.
या गोष्टी सगळ्या त्यामध्ये होत असतात. काल भरपूर त्रास झालाय.
या शीतलवाईचा मध्ये काही संबंधच नाही ना काय.
शीतल शीतल वहिनीला सांगतोय, आम्ही क्लायंटची व्यवस्थित काळजी घेतोय.
हा, त्यांच्या बायका जर बघत असेल तर एवढी सवय लावली तुम्ही यांना टायमावर डोकं दुखतं.
काय काय ठेवायची, मला वाटलं तू गडबड असेल तो सकाळ सकाळ कामाची, म्हणून मी म्हणलं नंतर फोन कर असं म्हणून म्हणलं मी, तसं नाही बोलणार नाही.
ऐंशी रुपये कमी नाही होणार योग्य.
नको होतं ना, मला काही फरक नाही.
सांग नीटला तो.
ऐंशी रुपये त्यावरती वळून टाक.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही चाललोय, काल रात्री आम्ही निघालो होतो उज्जैनवरनं सोमनाथ मंदिरासाठी आणि रात्री जरा जास्त दमलेवानी वाटत होतं, त्यामुळे थोडंसं लवकर जेवण बनवलं आणि लगेच झोपलो आणि आता सकाळी उठलोय. तर जेवण आम्ही दुसरीकडे बनवतो. आता आता जिथं झोपलाय तिथं मस्त याच्यामध्ये हे इथं बघितलं, हे इतकं मोठं आहे. इथं आम्ही मस्तपैकी झोपलो होतो रात्री. आंघोळसुद्धा झालेली आहे आणि छानपैकी आता कपडे सगळ्यांनी वाळत घातलेले आहे इथं. आणि हा मोठा परिसर आहे. इथं आता आम्ही नाश्ता वगैरे करणार आहे इथं लगेचच्या लगेच. म्हणजे आता गाडी निघाली की निघाली, त्यामुळं आंघोळीला सुद्धा चांगली चांगली सोय होते. इथं बघा आंघोळ पण इथं केली. इथं योगेश बोलतोय, पण आता शीतलला नंतर फोन करायला लावला त्याने. हे बघ. त्याने फोन ठेवून दिलेला आहे.
काय काय ठेवायची, मला वाटलं तू गडबड असेल तो सकाळ सकाळ कामाची, म्हणून मी म्हणलं नंतर फोन कर असं म्हणून म्हणलं मी, तसं नाही बोलणार नाही.
काय नाही गडबड तुमच्यासाठी काय पण.
अगं वा वा, मग काय टेन्शन नाही.
मेकअप करतोय, बघितलं का? हे बघ हे बघ, हां देखणं दिसतोय आता जरा. शीतल, तू नवरा लय देखणं दिसतोय हो. कसा बसलाय. हा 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 सगळं तेल राव रे. थांबा आलो मी. नाही ना माझ्या मग कुठे लावू. ऐंशी रुपये कमी नाही होणार योग्य.
नको होतं ना, मला काही फरक नाही.
हां सांग नीटला तो पुढं लाव.
ऐंशी रुपये त्यावरती वळून टाकले, लागलं की पुढं हे काही इथला पण लागलं.
मालिश करतो का? कर कर.
मा चल पालेश बिलेश काय नाही.
नाही करत. पोहे करतो सगळं खाऊन यायला निघालो की मग बराच वेळ भूक लागणार नाही, कारण की आता फक्त प्रवासाचे आज आणि उद्या, त्याच्यामुळं
अरे उलटोय. तुला आपण
नऊशे किलोमीटर आहे सगळं. आणि आमचं जरा अहमदाबादला काम आहे आणि त्यामुळे अहमदाबादवरून जाणार आहे. आणि थोडंसं अहमदाबादला तुम्हाला कळेल समोर गेल्यानंतर काय काम आहे ते, तर ते व्हिडिओ नक्की बघा, कारण की लय महत्त्वाचं काम आहे. तुम्ही बघा. तर आता पहिलं जेवण बनवून घेतो.
अरे अजून आम्ही खाते ना सगळं. घरून आणलेल्या वस्तूंचा असा उपयोग होतो रस्त्यामध्ये खायला मध्ये आधी. तर आता भाताबरोबर चिवडा आणि शेंगदाण्याची मिरची, लोणचं एवढं लागतंय. नाश्त्याचा पहिला टप्पा आहे, त्याच्यानंतर लगेच पोहे करायचे. तर रात्रीचा भात पहिला संपून मोकळं व्हायचं. ठेवायचं बांधून याला.
प्रवासात चक्कर येते.
बांधून ठेव त्याला, हे बांधून ठेवू.
हा,
मी नाही बांधून. काय होतं?
काय होतं, नाही खाल्ल्यावर प्रवासात चक्कर येते, झोपल्या झोपल्या त्रास होतो.
हां.
त्यामुळे पहिला टप्पा भात, लगेच पोहे. हे खाल्ल्यावर साडेबारापर्यंत तक धरू शकतात पॅसेंजर. त्याच्यामुळं हे अशा पद्धतीने सगळं नियोजन करायला लागतं. क्लायंट क्लायंट नाराज नाही व्हायला पाहिजे.
ठीक आहे. येण्यापेक्षा खायला आलेले काही असतात, त्याच्यामुळे कसं आहे त्यांचं नियोजन केलं पाहिजे. फिरणं काही महत्त्वाचं नाही एवढं, आपलं वेळेवर जेवण दिलं पाहिजे.
चक्कर येते,
आणि त्यांच्या बायका जर बघत असेल तर एवढी सवय लावली तुम्ही यांना टायमावर
डोकं दुखतं आणि डोकं दुख आणि डोकं दुखल्यावर अचानक ॲसिडिटी पण होती.
उमदळल्यावानी उमदळल्यावानी होतं. भरपूर कारण येते, म्हणजे भरपूर गोष्टी येतात त्याच्यामुळं. त्यामुळं कुणाचं असं व्हावं नको म्हणून आम्ही सकाळ सकाळ नाश्ता करून देतो. फायनली आमचं पोहे तयार झालं आहे आणि आता मस्तपैकी पोहे खातोय, कारण की नको त्यावेळेस भरपूर मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे आता काय खायला तर लागणारच आहे. विश्वास नाही अजिबात,
आचार्य
त्यामुळे वाटलं करून आता लोणचं नका घेऊ, खराड होईना अजून त्याच्यात.
एकमेकावर
तर सगळं झालेलं आहे फायनल, सगळं साफसूफ सुद्धा इथलं सफाई सुद्धा केलेली आहे आणि आता निघालोय आम्ही अहमदाबादच्या दिशेने. तर आता गाडी पण रेडी आहे, चलो आता भेटूया रोडमध्येच. तर मित्रांनो आता गुजरातमध्ये आम्ही प्रवेश केलेला आहे आणि गुजरातमध्ये आल्यानंतर पहिल्यांदा त्याचा पहिला जो चेकपोस्ट आहे तिथं आमची गाडी अडवलेली आहे. तुम्ही बघू शकता हा आहे चेकपोस्ट. आता पोलीस आमच्या जागेत गाडीची तपासणी करतात, गाडी चेक करतात. ते काय विशेष काय नाही आपल्याकडं.
चला.
तर आपली गाडी चेक झालेली आहे, त्या जा म्हणलेलं आहे आपल्या गाडीला. चला आम अहमदाबादच्या रस्त्यावरती आहे आणि आमच्याकडे जे सकाळचं जे पोहे केलं होतं ते पोहे आता आम्ही सगळे खातोय. डब्यामध्ये शिल्लक होतं ते थोडंसं जरा पोटामध्ये भर पाडतो, नाहीतर काय होतं मग ॲसिडिटी होते, ॲसिडिटी होते आणि मग मळमळ होते, डोकं दुखतं, या गोष्टी सगळ्या त्यामध्ये होत असतात.
डोकं दुखतं.
काल भरपूर त्रास झाला आहे यांना, यांच्यामुळे आता आम्ही खातोय. चला उठायचं का साहेब? चला
डबा कसं ठेवला आता?
मी नाही ठेवला रे.
वेळ भेटन तिथं काय करायचं. ठीक आहे, आता इथं बघा झाड आहे जरा रस्त्यावरती, झाडाच्या खालीच बसू आता इथं. हे बघा, एक मिनिटाचं काम आहे, एकच मिनिटाचं आहे. एक मिनिटात तर तेवढं संपून टाकणार आहे आपण. कोकरो झाला त्याला खायला. एकटाच खातो का काय?
तू फक्त व्हिडिओ काढणार, बाकी काय सगळं काम मी करणार.
अरे तू एकटाच खाल्लं, आम्ही काय खाणार रे? योग्य शेंगदाणे दे त्यांना.
भाऊ वेळ झाले बार भाऊ.
याला मी होईल.
बजेट मोठं आहे ना, त्यामुळे असं लो बजेटमध्ये खायला लागते.
बरोबर थांबवलं होतं,
काय वाटतंय,
चढून आतमध्ये जाते ते.
काय वाटतंय पोह्याबद्दल?
चांगलं आहे.
पोट
पोट पण एकदम व्यवस्थित.
तुमचं काय मत आहे?
आता आधीमध्ये थोडंफार पोटाला पाहिजे.
हम्म हम्म बरेचसे
क्लाय क्लायंटचे डोकं दुखत नाही, क्लायंटचे ॲसिडिटी होत नाही, बाकी काय नाही, बाकी आनंद आहे, आनंद आहे.
<laughs> शीतल वहिनीला काय सांग?
या चित्रवाहिनीमध्ये काय आलं काय?
नाही काय सांगता पोराला खायला होतं मग.
या चित्रवाहिनीमध्ये काही संबंधच नाही ना काय.
शीतल शीतल वहिनीला सांगतोय आम्ही क्लायंटची व्यवस्थित काळजी घेतोय, काही काळजी करू नका.
हा बरं, मध्ये आधी गोळ्या लागतात रे.
मध्ये आधी जातो गोळ्या, औषध, टॉनिक चालू आहे.
अरे लय मोठा विषय होईल.
फायनली संपवायची जबाबदारी या माणसावर आलेली आहे आणि पूर्ण संपून चाटून पुसून सगळ्यांनी खाल्लेलं आहे. आता पण काय आलं प्रॉब्लेम माहिती आहे का, खाऊन सगळ्यांचं झालंय आणि पाणी गाडीमध्ये नाही आहे. आहे कुठून भेटलं?
एक एक गोड घ्या, एक एक गोड.
लय जपून प्या, घरी जातपर्यंत एवढं पाणी बाजू होईल.
मागच्या सीटाची मॅनेजमेंट जरा लूज आहे.
बरोबर.
मॅनेजमेंट अख्खा दत्ताकडे, पाण्याचं नियोजन काहीच नाही अजिबात.
ते हे प्रायव्हेटमध्ये आणलं होतं ना, त्यामुळे असं वाटलं आलं.
हा प्रायव्हेट
हा होय,
एकच घोट आहे ना, एवढं याच्यापेक्षा काही जास्त पाहिजे नव्हतं. तेवढं जपून प्या. माणसांनी एक तीळ खाला होता असं म्हणतात, तू पाणी तुम्हाला पुराणा एक तीळ.
भाऊ एक तरी खाणार रे.
तर फायनली खाऊन झालंय आमचं आणि आता निघा.
लावलं का नक्की? ए नीट लावलंय का?
जेवण बनवायचा कंटाळा आलाय, त्यामुळे हाय तेच खाल्लं.
हे दादू कसं हा विचार करतो मी.
आता पुढं जाऊन बघू.
रेट तोडायचा,
रेट तोडायचा बिसलरीचा काही पण असू दे, त्यांनी
रेट तोडायचा रेट
डायरेक्ट तोडायचा रेट,
डायरेक्ट रेट डायरेक्ट तोडायचा, कप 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 असं धरायचा, खप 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 पक्का तोडायचा रेट.
तोडायचा तोडायचा डायरेक्ट. सपोर्ट घ्यायचा. हम्म.
मग नाही त्यांनी तोडला रेट, मग आहे तेवढ्याला घेऊन यायचं.
बरोबर. आपलं सपोर्ट
वेळेला काय करतो?
तर आपल्याला चेकपोस्टवरती पोलिसांनी आपल्याला थांबवलं होतं, परंतु आपल्याला काहीच नव्हतं, त्यामुळे काही विषय नाही. पण गुजरातला तुम्ही येणार असाल तर लक्षात घ्या, तंबाखूसुद्धा इथं चालत नाही आहे. तंबाखू असू दे किंवा अल्कोहोल कुठलीही गोष्ट असू दे, तर तुम्ही ते घेऊन आले तर तुम्हाला जर तिथं चेकिंगमध्ये सापडलं तर तुमची गाडी लवकर सोडत नाही. त्यामुळे ह्या गोष्टी एवढ्या जरा लक्षात ठेवा, इथं बंदी आहे. त्यामुळं तर आमचं प्लॅनिंग आहे गिरनार करायचा, हां, तर पुढं जायचं आहे.
अवॉइड करा. गिरनार जायचंय, दत्त महाराजांचा आशीर्वाद घेऊन पुढच्या प्रवासाला निघायचंय. दत्त महाराजांचा आशीर्वाद फार महत्वाचा आहे.
जर अहमदाबादमध्ये जर आपली कुठली सायन्स सिटी बघायची आहे आपल्याला, जर हां मागच्या वेळेस आम्ही गेलो होतो त्यावेळेस ती नेमकी बंद होती, तर ह्यावेळेस ती पाहायची आहे.
सायन्स सिटी बघायची आपल्याला, राहिले होतो गेल्या वेळेस बंद होत.
आणि तिथून आम्ही निघणार आहे डायरेक्ट पुढं गिरनारला, गिरनारवरनं सोमनाथला. तर रस्त्यामध्ये येणारे ज्या चांगले चांगले जे पॉईंट आहेत ते सगळे बघायचा प्रयत्न आमचा असणार आहे. तर कारण की जर तुम्ही ओव्हरऑल बघितलं की आपल्याला त्याच रस्त्याने जायचं असतं, तिथंच ते एखादं एखादी चांगली किंवा एखादं ऐतिहासिक ठिकाण असतं जे आपण बघायचं टाळतो. पण मला असं वाटतं की तुम्ही ते बघितलं पाहिजे, जेणेकरून आपले पैशांचा उपयोग होईल. एवढे पैसे जर जाणार आहे तर जाता जाता जे काही ठिकाणं बघायला भेटेल ते बघायचे. योगेश बरोबर ना?
बरोबर.
बरोबर. आत्तापर्यंत आपले पंधराशे किलोमीटर आल्यात, पाच ज्योतिर्लिंग झाल्यात, आता आपण सहाव्याला चाललोय. म्हणजे तुम्हाला पहिले पाच सहा करेपर्यंत काही जास्त खर्च नाही, ट्रॅव्हलिंग पण नाही. पण आता इथून पुढचा जो टप्पा आहे तो सगळ्यात मोठा आहे, कारण की आपल्याला नागेश्वरवरनं, नागेश्वर जे आपलं ज्योतिर्लिंग झालं तिथून आपल्याला डायरेक्ट जायचं आहे कुठं माहिती आहे, डायरेक्ट केदारनाथ.
इथून पुढचा स्वर्ग.
त्यामुळं दोन हजार किलोमीटरचा जो अख्खा प्रवास आहे त्याच्यात जास्त आपल्याला हे जाणार आहे, म्हणजे डिझेल पण लागणार आहे, ट्रॅव्हलिंग पण जास्त आहे, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये होणार आहे.
ट्रॅव्हलिंग जास्त आहे,
चला आता आपण तुम्हाला मागाशी म्हणलं मी की आपण कुठं चाललो आहे ते तुम्हाला तिथं गेल्यावरच कळत. म्हणजे तिथे गेल्यानंतर आपण ज्या ठिकाणी चाललो तिथे तुम्हाला म्हणजे माहिती पण देतो कशासाठी चाललो आहे ते नंतर. पहिले आपण तिथं पोहोचलो नाही पाहिजे आपल्याला फक्त आता किती किलोमीटर राहिलं जायचं तिथं, वीस किलोमीटर राहिलेलं आहे, वीस पंचवीस किलोमीटर राहिले.
साधारण वीस पंचवीस किलोमीटर असेल. कोण आहे? हा काढा काढा.
ब्लॉगर ब्लॉगर
ए नाही, केंद्रीय मोठा मंत्री आहे कोणतरी.
नाही नाही केंद्रीय नाही.
नाही.
And a Volvo design onto it. पूरी काउल आई थी and
अरे बाप, आयशर नऊशे नऊ का ग्यारा
two one one two N.
अकराशे नऊ का नऊशे?
So we also do automatic transmissions.
Okay.
हम लोग कन्वर्ट कर देते हैं. ये सारी फायर ट्रक जो देख रहे हो वो सारी की सारी ऑटोमेटिक है.
हां
हम लोग वो भी काम करते हैं इधर, मैनुअल को ऑटोमेटिक गियर बॉक्स लगा के. So we have a Allison transmission का क्या है, वो अर्बेनिया बनने वाला है, वो लाइनअप में है दूसरा.
ओके ओके हां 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 अभी ये आपने ये कस्टमाइज किया है क्या ऊपर ऊपर storage?
Yeah, so this is this are the storage boxes uh, with vent over here. यहाँ पे वेंट आ जाएगा and then blowers over there.
हम्म हम्म हम्म
So this is a four zero two zero uh, T two, the biggest variant, हाँ, बिग व्हील बेस.
T to का है क्या? हाँ हाँ हाँ, वो पीछे हम्म बराबर.
तब वहाँ पे पार्टीशन दे देना है अपन को. ओके, ऑलराइट ऑलराइट.
मेरे को लग रहा है पीछे से आगे से मिल मिल सकता है.
हाँ, स्टोरेज काफ़ी मिलेगा. अगर पीछे का बंद नहीं करेंगे तो ये निकल जाएगा, तो ये और ये रहेगा, ये और ये वाला.
हाँ हाँ हाँ,
फिर इसके ऊपर पूरा हम बना देते हैं.
ते
कोई जगह पे वेल्डिंग नहीं है, सिर्फ नट बोल्टिंग है.
नट बोल्ट बघ.
आदमी के अलावा सब बना देंगे.
कॅराव्हॅनचं सगळं पाहून आल्यानंतर आत्ता आपण पोचलो आहे सायन्स सिटी गुजरातला. ती आम्ही मागच्या वेळेस आम्हाला बघायची राहिली होती, त्यामुळे ती ब बघण्यासाठी आलेलो आहे.
गॅसचा वास नाही ना?
तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहे सायन्स सिटीला, जी गुजरातच्या अहमदाबादमध्ये आहे. आणि आपण आता ही सायन्स सिटी जाता जाता बघणार आहे. तर साधारण साडेतीनशे रुपयाचं आम्ही पर पर्सन पॅकेज घेतलेलं आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला काही म्हणजे ज्या ॲक्विटिक असू दे किंवा सायन्स सिटीमधले जे मेन मेन आहे ते बघायला तुम्हाला मिळणार आहे. तर आपण काय करूया ते बघायचं. तसं त्याच्यामध्ये कॉम्बो पॅकेज आहे दुसरं पाचशे रुपयावालंच होता, पण ते नाही घेतलं आपण. आणि हा ब्लॉग एकदम थोडक्यात असणार, कारण दिवसभर भरपूर ब्लॉग मोठा आलेला आहे, त्यामुळे छोटक्यामध्ये सगळं बघायचं पटापट. तर इथून आपल्याला एंट्री मारायची. तर आपण आतमध्ये एंट्री केलेली आहे, तिकीट दाखवलं आहे. आणि मी तुम्हाला आता जास्त काही एक्सप्लेन करणार नाही आहे, पटकन एकदम शॉर्ट ट्रिप शॉर्टमध्ये हा व्हिडिओ दाखवतो, तो बघून घ्या पटक्याने.